नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अडतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहे. यामध्ये आपण शोल्डर उतरतात आणि मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येतो, तर त्यासाठी आपल्याला कसं कटिंग करायचं आहे हे पाहायचं आहे. तर या इथे मी सर्व मापे घेतलेली आहेत, त्या मापानुसार आपल्याला या इथे कटिंग करायचं आहे. तर या इथे मापे पहा, पूर्ण उंची साडेतेरा आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं असतं. तर साडेतेरा ब्लाऊजची उंची आहे, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. तर या इथे पहा, साडेचौदा इंच एक इंच शिलाई मार्जिन मिक्स केलं की होतात. साडेचौदावरती आपण या इथे पॉईंट द्यायचे आहेत. तर हे एक इंच कशासाठी लागतं, वरती आपण जेव्हा अर्धा इंच शोल्डर जोडतो त्यावेळेस अर्धा इंच आणि खाली कमरेमध्ये कंबरपट्टी जोडताना अर्धा इंच असे आपलं एक इंच शिलाई मार्जिन लागतं. तर या इथे एक लाईन आखून घेऊया. आता लगेचच उंचीचं मार्किंग झालं की आपण लगेचच शोल्डरचं मार्किंग करतो. अडतीस साईजसाठी आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे साडेपाच इंच. मागील गळा या इथे दहा इंच आहे. तर साडेपाच इंचावरती एक पॉईंट दिला, अजून एक आपण साडेपाच इंचावरती पॉईंट देऊन घेऊया आणि लगेच मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं. मुंडा सहा इंचावरती घ्यायचा आहे अडतीस चेस्टसाठी. आता या इथे एक सरळ लाईन लगेच मारून घ्यायची आणि जो आपण मुंड्याचा पॉईंट दिलाय त्यावरती एक आडवी लाईन मारून घ्यायची आणि तिथे आपण चेस्टचं मार्किंग टाकायचं आहे, छातीचं मार्किंग टाकायचं आहे. या इथे छाती आहे अडतीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेनऊ. तर आधी साडेनऊ इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ज्यांना या इथे शिलाई मार्जिन जास्त लागतं त्यांनी या इथे दोन इंच घेतलं तरी चालेल. कंबर आहे बत्तीस, तर त्याचा चौथा भाग होतो आठ, त्यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. कशासाठी, तर ते एक इंच टक्ससाठी आणि पुढे दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता हे जे पॉईंट आहेत ते जोडून घेऊया. ही फिटिंगची लाईन झाली आणि हे शिलाई मार्जिन आपलं झालं. आता लगेच आपण मुंड्याला आकार देऊन घेऊया. या इथे जर मुंड्याला तुमच्या फुगा येत असेल, चुन्या येत असतील तर काय करायचं, कसं कटिंग करायचं मुंडा हे पाहूया. तर पुढच्या मुंड्यासाठी पहा, या इथे अर्धा इंच असं आतमध्ये मार्किंग करून एक तिरकी लाईन मारून घ्यायची आहे, म्हणजे पुढच्या मुंड्याला घोळ येत नाही. आणि ही जी तिरकी लाईन आपण आखलेली आहे तिथून मुंड्याचे मार्किंग करायचे आहेत. तर या इथे पहा, इथे ही फिटिंगची जी लाईन आहे तिथेही मी अर्धा इंच असं मार्किंग करून तिरकी लाईन ओढून घेतलेली आहे. असं केल्याने फिटिंगजवळ फुगा चुन्या येतात ते येत नाहीत.
आता या इथे पहा, जी तिरकी लाईन ओढलेली तिथून एक इंच आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी जे आपण पहिलं मुंड्याचा मार्किंग केलेलं तिथून एक इंच घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे मुंड्याचे आकार तिरक्या रेषेला आणून जोडायचे आहेत. आणि या इथे हे पाठीमागचा आणि पुढचा मुंडा तयार झालेला आहे. जी तिरकी रेषा आहे त्यावरती पुढचा मुंड्याचा आकार येणार आहे, त्यामुळे फुगा वगैरे काही येत नाही. या इथे सव्वा दोन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे, म्हणजे शोल्डर उतरत नाहीत. तर या इथे पहा, गळा साडेसहा घेतला, या इथे अडीच इंच घेतलेला आहे आणि एक बॉक्स तयार करून घेऊन आपण या इथे गळ्याला आकार देऊन घेणार आहोत. या इथे मी गळ्याला आकार देऊन घेतला. आता या इथे पहा, शोल्डर उतरू नये म्हणून काय करायचं, शोल्डरकडून गळ्याकडे आपल्याला या इथे तिरकं शोल्डर कट करायचे आहेत, त्यामुळे अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि पेपर कटिंग करतानाच हे आधी कट करून घ्यायचं आहे, म्हणजे शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल. क्रॉसपट्टी पहा, अडीच अडीच इंच आधी मी मार्किंग करून घेणार आहे. हुकाय पट्टीच्या साईडला अडीच इंच, फिटिंगच्या साईडला अडीच इंच असं मार्किंग करून आपण या इथे सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आणि या लाईनच्या वरती आपल्याला या इथे क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी पाऊण इंच घ्यायचं आहे. तुम्ही या इथे एक इंचसुद्धा घेऊ शकता. तर मी या इथे पाऊण इंच घेतलेलं आहे आणि इथून आपल्याला क्रॉस पट्टीला अगदी छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटोरीचं मार्किंग पहा, ब्लाऊजवरती साडेपाच इंच कटोरीचं मार्किंग होतं, तर मी या इथे साडेपाच इंच घेतलेलं आहे. तुम्हाला जे ब्लाऊज मापाचं असेल त्यावरती जेवढी कटोरी असेल तेवढं तुम्ही या इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता पहा, दोन पॉईंट साडेपाच साडेपाच इंचावरती देऊन घेतले आणि आपण ही सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. आता गळ्याजवळ वरती एक इंच पॉईंट द्यायचा आणि तिथून ही आपण अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची, म्हणजे कटोरीला आकार छान येतो. आणि कटोरी आणि जे साईडचा भाग आहे त्याच्यामध्येही अंतर राहतं. आणि अशा पद्धतीने कटोरीला जर तुम्ही आकार दिला तर कटोरी छान आकार येतो कटोरीला. तर अशा प्रकारे या इथं आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे फ्रंट आणि बॅक पार्टचं. तर या इथे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे, मुंड्यामध्ये जर फुगा येत असेल तर काय करायचं, शोल्डर उतरत असतील तर कसं कटिंग करायचं आहे शोल्डर. तर या इथे आता आपण कटिंग करायला सुरुवात करूया. आता या इथे आपले दोन्ही पार्ट सेपरेट निघणार आहेत, फ्रंट आणि बॅक. आता या इथे पहा, जी तिरकी लाईन आपण ओढलेली होती मुंड्याला आकार देण्यासाठी, तिथून आपल्याला मुंडा कट करायचा आहे, हे विसरायचं नाही.
सर्वात आधी आपण पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आहे तो कट करून काढणार आहोत आणि दोन्ही भाग सेपरेट झाले की मग आपण पुढच्या मुंड्याचा आकार कट करणार आहे. आता या इथे शोल्डर आपण कट करून घेऊया. या इथे अशा पद्धतीने तिरकं शोल्डर कट करायचं आहे गळ्याकडे. दोन्ही पार्ट असे सेपरेट झालेले आहेत. आता आपण पाठीमागच्या साईडला म्हणजे जो पाठीमागचा भाग आहे तर त्याला आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. या इथे सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली होती तर इथेही सव्वा दोन इंचच मार्किंग करायचं आहे. या इथे साडेदहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं, कारण मागचा गळा दहा आहे तर या इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून मी साडेदहा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. जर आता या इथे तुम्ही ब्रॉडनेस अडीच तीन साडेतीन इंच घेऊ शकता, कारण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही या इथे ब्रॉडनेस ठेवायचा आहे. तर या इथे मी गळ्याला गोल आकार देऊन घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या इथे डिझाईनचे गळे तयार करू शकता. तर आता आपण ह्या गळ्याचं कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने आपलं बॅक पार्टचं या इथे कटिंग झालेलं आहे. तर आपण लगेच पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. पुढच्या भागाचं कटिंग करताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला पुढचा जो मुंडा आहे तो कट करायला विसरायचं नाही. मग आपण आता क्रॉसपट्टी वेगळी करून घेऊ आणि जी कटोरी आहे तीही आपल्याला सेपरेट करून ती वाढवायची आहे. या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची अडतीस साईजची हे पाहूया. आता हे तिन्ही पार्ट फ्रंट पार्टचे तयार झालेले आहेत. यातला आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. आता ते दोन भाग आपल्याला साईडला ठेवून कटोरी वाढवायची आहे. तर कटोरी वाढवण्यासाठी या इथे पहा एक सेपरेट पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला कटोरी अशी सेंटरवरती ठेवून घ्यायची आहे. म्हणजे वरती अर्धा इंच जर तेवढं शिलाई मार्जिन राहील असं ठेवायचं आणि खाली आपल्याला दीड ते दोन इंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला कटोरी वाढवता येईल. अशा पद्धतीने या इथे कटोरी ठेवून ती आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर या इथे मी कटोरी आहे अशी ड्रॉ करून घेतली. तर पहा जिथे आपण कटोरी जॉईन करतो तिथे अर्धा इंच हुकाय पट्टी आहे, जिकडे जोडतो तिकडे आपण पाव इंच घ्यायचं आहे. आता कटोरी वाढवायची कशी, तर दीड दीड इंचाने वाढवायची आहे. तर या इकडे मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलं आणि इकडेही मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता या इथे इकडून आपल्याला कटोरीला जसा आकार आहे तसा आकार या इकडे देऊन घ्यायचा आहे, गोलाकार.
आणि इकडे तिरकी लाईन ओढून घ्यायची, म्हणजे ही आपली हुकाय पट्टीची जी साईट आहे ती तयार होते. आता ही जी वाढवलेली कटोरी आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. अशा पद्धतीने मी या इथे टेप ठेवून घेतला आणि सेंटर करून घेतला. आता इथे पॉईंट देऊन घेऊया आणि या पॉईंटपासून खाली आपल्याला दीड इंच कटोरी वाढवायची आहे. आता इथून आपण इकडे हे पॉईंट जोडून घेऊया. इकडे अर्धा इंच वरती जाऊन हा पॉईंट जोडायचा आणि इकडे ही पाव इंच वरती जाऊन हा पॉईंट जोडून घ्यायचा. असं केल्याने कटोरी पसरट होत नाही आणि कटोरीचा आकारही छान दिसतो. तर अशा पद्धतीने आपली अडतीस साईजची वाढीव कटोरी तयार झालेली आहे. तर ही आता आपण कट करून घेऊया. अडतीस साईजच्या कटोरीचा आपला आकारही एकदम परफेक्ट आलेला आहे आणि एकदम परफेक्ट पफही येतो. तर या इथे पहा, कटोरी अशी दुमडायची आणि जे काही एक्स्ट्रा असेल ते लगेच कट करून काढायचं आहे. आणि दीड म्हणजे टक्सची जी रुंदी आहे ती दीड इंच घ्यायची आहे आणि टक्सची उंची अडीच ते पावणे तीन इंच तुम्ही या इथे घेऊ शकता. जर ब्लाऊजची उंची जास्त असेल तर तीन इंचापर्यंत या इथे तुम्ही टक्सची उंची घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली कटोरी ही तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट पफ आलेला आहे. तुम्ही या इथे पाहू शकता कटोरीचा आकारही एकदम छान आलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने कटोरी वाढवून पहा. मूळ कटोरी कटिंग करताना जशी आपण कट केलेली आहे, जशी आपण ड्रॉ केलेली आहे तशी ड्रॉ करून घ्यायची. तर या इथे आपल्याला क्रॉसपट्टी फक्त अर्धा इंचाने उंचीमध्ये वाढवायची आहे. बाही कटिंग मी यामध्ये सांगितलेलं नाही. बाही कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरचे वरती भरपूर आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.